नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण झटपट अशी अगदी साधे सोपे पद्धतीने पनीरची भाजी बनवणार आहे. नाही जास्त वाटण करायचं आहे, नाही जास्त मेहनत आहे, अगदी झटपट अशी आपली पनीरची भाजी आहे ती तयार होते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ नाही घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पनीरची भाजी बनवण्यासाठी इथं मी पावशेर एवढं पनीर घेतलेलं आहे, म्हणजे 200 ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे. तर इथं मी विकतचंच आणलेलं आहे, घरचं तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. आता इथं मी अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथं मी फ्रोझन मटार घेतलेला आहे, हा माझ्याकडे तयार केलेला होता. ह्याचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच चॅनलवरती जाऊन बघा. खूप छान असा फ्रोझन मटार आहे, तो व्यवस्थित असा राहिलेला आहे, हिरवागार असा जसा राहिलेला आहे. तर एक वाटी घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये मी टाकून ठेवलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याची प्युरी करून घेतलेली आहे. इथं मी 3 मीडियम आकारचे कांदे घेतलेले आहेत, बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आलं लसूण पेस्ट घेतलेले 1 चमचा, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, हिरव्या मिरच्या आपण इथं मी घेतलेल्या आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर त्यासाठी इथं आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला 2 पळी एवढं तेलच घालायचं आहे. जास्त तेलकट आपण ही भाजी बनवणार नाही, अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात आपण ही पनीरची भाजी आहे ती बनवणार आहे. त्यासाठी इथं मी 2 पळी एवढं तेल घालून घेते.
घालूया.
इथं आता तेल गरम झालेलं आहे. आता इथं आपण जिरं टाकूया.
तर कुठल्या पण भाजीला फोडणी महत्त्वाची असते.
कुठल्या पण भाजीला फोडणी महत्त्वाची आहे.
फोडणी चांगली बसली ना तर तुमची भाजी एकदम छान होईल.
जर का तुमची फोडणी व्यवस्थित बसेल ना तर भाजीला एकदम छान अशी टेस्ट येईल.
मिरची टाकायची आहे,
आता इथं मिरच्या पण घालून घेतलेल्या आहेत आणि जे आलं लसूण पेस्ट आहे ती पण घालून घेतलेलं आहे.
आलं लसूण पेस्ट,
इथं आपल्याला कमी गॅस करायचा आहे. आता कमी गॅसवरच आपल्याला हे फोडणी आहे ते परतून घ्यायचे आहे. तर बघू शकता मस्त अशी इथं आपली फोडणी बसलेली आहे. आता ह्याच्यातच आपण जो कांदा घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. तर इथं मी बारीक असे कट करून घेतलेला आहे. तुम्हाला इथं त्याची प्युरी बनवायची असेल ना तरी चालेल, पण इथं मी बारीकच कट करून घेतलेला आहे.
कांदा.
आता इथं आपल्याला हा जो कांदा आहे तो चांगला बदामी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त पण करपवायचा नाही.
आता कांदा आपल्याला चांगला बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर मंद आचेवर हा कांदा आहे तो आता मी भाजून घेते. आता इथं बघू शकता अशा प्रकारे कांदा आहे तो छान परतून झालेला आहे, हलका बदामी रंग त्याचा आलेला आहे. आता इथं आपण जी टोमॅटोची प्युरी बनवून घेतली होती ना तर ती घालायची आहे. तर जास्त पण टोमॅटो घालू नका, एकदम आंबट अशी भाजी लागते. त्याच्यामुळे इथं मी एकच टोमॅटो घेऊन प्युरी त्याची केलेली आहे. जर तुम्हाला प्युरी करायची नसेल तुम्ही बारीकसुद्धा कट करून घालू शकता. आता इथं आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान असं भाजण्यासाठी एक ट्रिक आहे, ती म्हणजे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो आहे ते एकदम असं नरम पडतं आणि पटकन असं शिजलं जातं. त्याच्यामुळे आपली ग्रेव्ही आहे ती छान अशी होते. त्याच्यामुळे नक्कीच ही टिप फॉलो करा. तर चला आता मी कांदा आणि टोमॅटो छान असं कमी आचेवर परतून घेते आणि ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळं छान असं शिजून होतं.
इथं आपल्याला अशा प्रकारे आता झाकून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवून आपल्याला 5 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे आणि 5 मिनिटानंतर बघायचं आहे आणि कमीच गॅस ठेवायचा आहे. तर चला आता हे असं शिजवून घेऊया. इथं आता मी पाणी घालून घेतलेलं आहे, तर जास्त पण घालू नका, थोडंसंच 1 ते 2 टेबलस्पून एवढं इथं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्याच्या नंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमीच गॅसवर आपल्याला हे मसाले आहेत ते छान असे शिजवून घ्यायचे आहेत. जर का तुम्ही चांगला मसाला परतून घेतला किंवा शिजवून घेतला ना तरच भाजीला छान अशी टेस्ट येईल. परत आपल्याला झाकून ठेवून 5 मिनिटासाठी असेच हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटं झालेले आहेत, आता आपण उघडून बघूया. तर बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. याचा अर्थ की आपलं जे मसाले आहेत ना छान असे परतून झालेले आहेत. तर बघू शकता खाली पण लागले नाही, ते पाणी घातल्यामुळे छान असे आपले मसाले परतून झालेले आहेत. आता ह्याच्यातच आपण जे पनीर घेतलेलं होतं ते पण घालून घ्यायचं आहे. तर इथं मी पनीर जे आहे ते परतून वगैरे घेतले नाही, असेच घातलेलं आहे. आता इथं मटर पण आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर झटपट आपण इथं भाजी बनवत आहे, त्याच्यामुळे जास्त काही प्रोसेस नाही, झटपट आपली भाजी तयार होते. आता हे पनीर आणि मटर घालून घेतल्यावर 2 ते 3 मिनिटासाठी या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो छान असा पनीरला लागेल, त्याच्यामुळे परतून घ्या. 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आता ह्याच्यात आपण पाणी घालून घेऊयात. इथं मी गरम करून पाणी घेतलेलं आहे. कधी पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, रसाची भाजी बनवताना गरमच पाणी करून घालायचं, जेणेकरून भाजीची टेस्ट आहे ते बदलणार नाही. आता इथं मी 2 ग्लास एवढं हे पाणी घातलेलं आहे. इथं आपल्याला भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे, त्याच्यामुळे मी इथं 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला किती घालायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथं तुम्हाला जास्तच पातळी भाजी वाटत असेल, पण जेव्हा आपली भाजी शिजून तयार होते ना त्यावेळेस छान अशी त्याची ग्रेव्ही तयार होते, त्याच्यामुळे पाणी मी इथं 2 ग्लास घातलेलं आहे. आता इथं आपल्याला सगळ्यात शेवट एक सिक्रेट असं घालायचं आहे. इथं मी चवीनुसार मीठ तर घातलेलंच आहे, आधी थोडं घालायचं आणि आता थोडं घालायचं आहे. आता इथं आपण जेव्हा आपली भाजी तयार होते ना त्यावेळेस एक मसाला घालायचा आहे, तो मी सांगेनच. आता इथं मी 2 चमचे एवढं पनीर मसाला घेतलेला आहे. तर इथं आपल्याला वाटण परतताना पनीर मसाला कुठलाच घालायचा नसतो. इथं आपल्याला भाजी जेव्हा आपली तयार होईल ना त्यावेळेस आपल्याला नंतर मसाला घालायचा आहे, जेणेकरून जो त्याचा स्वाद असतो किंवा त्याची टेस्ट असते ना ती नंतर भाजीमध्ये उतारते, त्याच्यामुळे नंतरच आपल्याला मसाला घालायचा असतो. आता इथं मी फुल गॅस करून ही भाजी आहे ते छान अशी उकळून घेते आणि नंतर कमी गॅस करून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथं भाजीला उकळी आलेली आहे. आता इथं आपण जे कसुरी मेथी असते ना ती मी 1 चमचा घेतलेला आहे. हातावर असा क्रश करून आपल्याला ही घालायची आहे. आणि कुठली पण भाजी करा तुम्ही, नंतर भाजी तयार झाल्यावर आपल्याला कसुरी मेथी घालायची असते. कमी गॅसवर इथं मी 5 ते 10 मिनिटासाठी भाजी आहे ती शिजवून घेतलेली आहे आणि छान अशी आपली झटपट अशी इथं पनीरची भाजी तयार झालेली आहे. जास्त वाटण करायचं नाही किंवा जास्त मेहनत नाही, कमी साहित्यात कमी वेळात आपली पटकन अशी पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.